दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरातील चोरीच्या गुन्ह्यांवर नियंत्रण आणण्यासाठी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त गुन्हे शाखा किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक police आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांनी विशेष सूचना दिल्या होत्या. या सूचनेनुसार सातपूर परिसरातील Krishnakunj Samtanagar M H B colony येथील बंद घर फोडून सोळा लाख पंच्याहत्तर हजार रुपये रोख रक्कम चोरी करण्यात आली. सातपूर police स्टेशनमध्ये गुन्हा दाखल होताच गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे पथक तात्काळ तपासात गेले. अपराधस्थळाची पाहणी करून आसपासच्या ऐंशी पेक्षा अधिक सीसीटीव्ही फुटेजची बारकाईने तपासणी करण्यात आली. या फुटेजमधून आरोपी मोटरसायकलवर येताना दिसून आला आणि तपासाचे धागेदोरे मिळाले. तपासादरम्यान police हवालदार मनोहर शिंदे यांना गुप्त माहिती मिळाली की घरफोडी परबत सिंद दिलीप सिंद सिकलीकर वय सदोतीस वर्ष, राहणार एकतानगर, बलवा रोड, जिल्हा नंदुरबार येथील सराईत गुन्हेगाराने केली आहे आणि तो आता सध्या नंदुरबारमध्ये असल्याची खात्री पटली. सहाय्यक police निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक संजय सानप, police हवालदार मनोहर शिंदे, नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी व police अंमलदार सुनील खैरनार यांच्या पथकाने अहोरात्र शोध घेत आरोपीला नंदुरबार येथून ताब्यात घेतले आणि Nashik ला आणले. चौकशीत आरोपीने कबुली दिल्यानंतर खालील तीन गुन्हे उघडकीस आले. सातपूर police स्टेशन गुन्हा नंबर तीनशे पाच दोन हजार पंचवीस, सातपूर police स्टेशन गुन्हा नंबर चारशे एक दोन हजार पंचवीस, उपनगर police स्टेशन गुन्हा नंबर तीनशे अठ्ठ्याऐंशी दोन हजार पंचवीस. एकूण पंच्याऐंशी हजार रुपये किमतीच्या दोन मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. आरोपी विरुद्ध नंदुरबार व इतर जिल्ह्यांमध्येही घरफोडी, चोरी आणि मारहाणीचे गंभीर गुन्हे दाखल असल्याचं समोर आलंय. आरोपीला पुढील कारवाईसाठी सातपूर police ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले असून गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या तत्पर आणि अचूक तपासातून मोठे यश मिळाले आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.